एपीबी म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा अमित शहांच्या प्रतिमेला जोडे मारत तहसील कार्यालयासमोर शुक्रवार वीस डिसेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता जाहीर निषेध करून निदर्शने केले. यावेळी तालुकाध्यक्ष सुनील सरदार, महिला तालुका अध्यक्षा लक्ष्मीताई वानखडे, शहर अध्यक्ष तसवर खान, माजी तालुका अध्यक्ष संजय नाईक, माजी महिला आघाडी तालुका अध्यक्षा योगिताताई वानखडे, प्रधान गुरुजी सतीश खंडारे, ज्ञानेश्वर नागे, अनिल सिरसाट, अजय सुखदेवे, अक्षय राऊत, बाळासाहेब ठोकळ, सतीश गवई, संगपाल गवई, गोवर्धन सिरसाट, करण वानखडे, शिल्पाताई वानखडे, साबळेताई यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
या संपूर्ण या भारताचं, या भारतीय देशामध्ये एकही असा पैदा झाला नव्हता की या भारताचं संविधान इंग्रज गेल्यानंतर एकही पैदा झाला नव्हता की संविधान लिहिण्याकरिता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमेव संपूर्ण या समूहाचे अठरा पगड जाती आणि या बारा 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 जातीचे संपूर्ण समीकरण समुदाय हे संविधान लिहिलं बाबासाहेबांनी. या धर्तीवर जो पशु पक्षी असेल, झाड असेल, यांना सुद्धा मनुष्य तर दूरच राहिला, यांना सुद्धा संविधानामध्ये कलम दिलेली आहे, अधिकार दिले. कारण या संविधानामध्ये संपूर्ण समाजाला बाबासाहेबांनी अधिकार दिला. तो अधिकार म्हणजे जो पहिले राजाच्या राणीच्या पोटामधून जो राजा बनत होता, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी मताच्या पेटीमधून राज्यशाही हे इथं या भारतामध्ये आणली. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिताना संपूर्ण समाजावर अन्याय होणार नाही असं हे संपूर्ण समाजाला कलम दिली आणि अधिकार दिले, एकमेव मताचा अधिकार दिला. म्हणून या हा जो आहे या अमित शाह सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे या राज्यात, या महाराष्ट्र राज्याचा या गृहमंत्री बनला. परंतु त्याचा डोकं कुठे गेलं, तो बाबासाहेब आंबेडकरांवर अपशब्द आणि त्या संसदमध्ये बोलतो की बाबासाहेब आंबेडकर यांचं जास्तीत जास्त नाव घेतल्यापेक्षा एखाद्या भगव एखाद्या कोण्याही देवाचं घेऊन स्वर्ग पाहतो. अरे स्वर्ग कुठं आहे? स्वर्ग इथंच आहे, माणसात आहे. गाडगे बाबांनी सुद्धा सांगितलं माणसामध्ये मला देव आहे, देव कुठं नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हे संपूर्ण या भारतीय जनताची आज हे मन दुखलेलं आहे. या अमित शहाने हे अपशब्द बोलले, त्यानिमित्त वंचित बहुजन आघाडी मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीनं संपूर्ण आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते सर्कलमधले असतील, आमच्या तालुक्यामधले असतील, महिला असतील, संपूर्ण आमचे मित्रमंडळी सम बंधू आणि भगिनींना आम्ही इथं उपस्थित झालो कशासाठी की हा जाहीर निषेध करण्याकरिता. म्हणून ताबडतोब या अमित शहाला तडीपार करा पुनश्च आणि याचा राजीनामा घेण्यात यावा, यासाठी आम्ही हा इथं निषेध नोंदविला आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांवर जो अपशब्द बोलणारा अमित शहा याचे ताबडतोब राजीनामा घेण्यात यावा असं आम्ही इथं जाहीर करतो आणि निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.